श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. Yog Vasishth दिवस क्रमांक २४४. राम म्हणाला, भगवन, आत्मज्ञान प्राप्त करून देणाऱ्या योगाच्या 7 भूमिका मला नीट समजावून सांगा. वसिष्ठ म्हणाले, अज्ञान भूमिका 7 प्रकारच्या आहेत आणि त्याचप्रमाणे ज्ञान भूमिका देखील 7 प्रकारच्या आहेत. अधिकार भेदामुळे ह्या 7 भूमिकांपासून आणखी अनेक भूमिका निर्माण होतात. प्रवृत्तिरूप प्रयत्न आणि रसाभिनिवेश यामुळे ह्या भूमिका आपापले उचित फल साधकाला प्रदान करतात. अज्ञानी जनांचा प्रयत्न पूर्वसंस्कारांमुळे प्रवृत्ती लक्षणात्मक असून विषय वासना हा त्यांचा रसाभिनिवेश असतो. ज्ञानी जनांचा प्रयत्न श्रवण, मनन व साधनात्मक असून मोक्षाची दृढ इच्छा हा त्यांचा रसाभिनिवेश असतो. स्वस्वरूपाच्या ठिकाणी स्थित असणे म्हणजे मुक्ती आणि अहंकारामुळे स्वस्वरूपापासून च्युत होणे म्हणजे मुक्तिभ्रंश होय. शुद्ध आणि सन्मात्र अशा स्वरूपापासून जे साधक ढळत नाहीत, त्यांच्या ठिकाणी राग आणि द्वेष उत्पन्न होत नसल्याने अज्ञत्व संभवत नाही. स्वरूपापासून भ्रष्ट झाल्याने विषयांमध्ये मग्न होणे यासारखा दुसरा मोह या जगात नाही आणि पुढे होणारही नाही. एका विषयाला सोडल्यानंतर आणि दुसऱ्या विषयाचे चिंतन सुरू होण्याआधी चित्ताची जी संकल्परहित व मननरहित स्थिर अशी स्थिती असते, तिला स्वरूप स्थिती म्हणतात. अहमतेचा क्षय झाला, भेद नष्ट होऊन चित्त निस्पंद झाले आणि जगाचा चिद्रूपत्वाने अनुभव आला म्हणजे जी साम्यावस्था प्राप्त होते तिला आत्मस्वरूपानुभव असे म्हणतात. अशा आत्मस्वरूपाच्या म्हणजे चैतन्याच्या ठिकाणी अज्ञान भूमिका आरोपित केल्या जातात. मायाशबल चैतन्यापासून सृष्टीच्या आरंभी उत्पन्न होणारे अनिर्वचनीय पण नंतर चित्त, जीव अशा नामरूपांनी व्यक्त दशेला येणारे बीजरूप चैतन्य म्हणजे बीज जाग्रत होय. हेच ज्ञप्तीचे प्रथम रूप होय. हा मी आणि हे माझे असा जो प्रत्यय पूर्वजन्मातील संस्कारांमुळे उत्पन्न होतो त्याला जाग्रत असे म्हणतात.
जन्मांतरी बीजरूपाने असलेला जो अहम ममत्वाचा प्रत्यय वर्तमान जन्मात स्फुरण पावून दृढ होतो, त्याला महाजाग्रत असे म्हणतात. अनभ्यासामुळे शिथिल झालेले किंवा अभ्यासामुळे दृढ झालेले जागृतावस्थेमधील जे मनोराज्य असते त्याला जाग्रत स्वप्न असे म्हणतात. अभ्यासाने जाग्रत स्वप्न भूमिकाच स्वप्न बनते. निद्रेच्या आरंभी, निद्रेच्या ऐन भरात किंवा निद्रेच्या अखेरीस अमुक गोष्ट मी पाहिली आहे असा जो अल्पकाळ प्रत्यय येतो त्याला स्वप्न म्हणतात. महाजाग्रत भूमिकेत स्थूल शरीराच्या कंठापासून हृदयापर्यंत जाणाऱ्या नाडीमध्ये स्वप्नाचा प्रत्यय येतो. स्वप्नस्थिती जागृतीसारखी दीर्घकाळ टिकल्यास तिलाच महाजाग्रत असे म्हणतात. स्थूल देहात असताना किंवा देहाचा नाश झाल्यावर महाजाग्रतची जी अनुवृत्ती राहते तिला स्वप्न जाग्रत असे म्हणतात. कर्मापासून उत्पन्न होणाऱ्या या सहा अवस्थांचा त्याग केल्यानंतर पुढे प्राप्त होणाऱ्या दुःखांचे बीज असणारी जी जड अशी स्थिती प्राप्त होते तिला सुषुप्ती म्हणतात. या अवस्थेमध्ये गवत, मातीचे ढेकूळ, दगड हे सारे परमाणुप्रमाणे सूक्ष्म रूपाने स्वरूपात स्थित असतात. या सातही अज्ञान भूमिकांना अनेक शाखा असून त्यांचा विस्तार अथांग आहे. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत.